नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, मराठा आंदोलनाचे जे नेते आहेत मनोज जरांगे यांनी शेवटी आंदोलन स्थगित केल्याची भूमिका जाहीर केली. जे उपोषण गेले काही दिवस सुरू होतं ते उपोषण त्यांनी अखेर मागे घेतलं आणि ते मागे घेतल्यानंतर त्यांनी त्या संदर्भातली आपली काय भूमिकाही स्पष्ट केली. पण ती भूमिका स्पष्ट करत असताना नेहमीप्रमाणे Devendra Fadnavis किंवा भारतीय जनता पार्टीचं सरकार किंवा महाराष्ट्रातलं महायुतीचं सरकार यांना लक्ष्य करण्याची संधी त्यांनी सोडली नाही आणि पुन्हा एकदा 13 ऑगस्टपासून आपण आंदोलन करणार आहोत, आपल्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर आपण आंदोलन करू, अशी भूमिका त्यांनी घेतलेली आहे. आता हे सगळं झाल्यानंतर हे आंदोलन स्थगित करण्याची वेळ जरांगे यांच्यावर का आली याविषयीची चर्चा जी आहे ती आता सुरू झालेली आहे. कारण या सगळ्या स्थगितीच्या मागे, जे स्थगित झालं आंदोलन त्याच्या मागे अनेक कारणं असू शकतात. कोणकोणती कारणं त्याची चर्चा जी आहे ती होऊ लागलेली. पहिली गोष्ट म्हणजे याच दरम्यान हे आंदोलन सुरू असतानाच जरांगेंच्या नावाने एक अटक वॉरंट जे आहे ते जारी झालं आणि 2013चं एक प्रकरण आहे, शंभूराजे नावाचं नाटक होतं, त्या संदर्भातलं हे प्रकरण होतं आणि त्याच्यामध्ये फसवणूक झाल्याचं मुद्दा जो आहे तो उपस्थित झाला होता आणि त्याबाबत जरांगेंनी न्यायालयात उपस्थित राहावं अशी अपेक्षा होती, पण ते उपस्थित राहिले नव्हते, त्यामुळे अटक वॉरंट काढण्यात आलं. जर ते तिथे उपस्थित राहिले नसते तर कदाचित त्यांना अटक होऊ शकली असती. मग त्यांनी अर्थात ही भूमिका घेतली की आपल्याला अटक झाली असती, आपल्याला कुठेतरी तुरुंगातच ठार मारण्यात आलं असतं वगैरे, ही भूमिका त्यांनी घेतली, पण त्याला काही अर्थ नाही. हे जे अटक वॉरंट आलं तो एक मुद्दा महत्त्वाचा आहे की त्याला जर उपस्थित राहू शकलो नाही तर अटक होईल आणि मग पुढे त्यानंतर सगळंच बारगळून जाईल, हे त्यांना लक्षात आलं. त्यामुळे हा एक मुद्दा त्याच्या मागे असू शकतो की त्यांनी हे आंदोलन स्थगित केलेलं असू शकतं. दुसरी गोष्ट जी आहे ती गेल्या या सगळ्या आंदोलनाच्या काळामध्ये, गेले अनेक महिने आंदोलन चालू आहे, या सगळ्या आंदोलनामध्ये मराठा आरक्षण हा जो मुद्दा होता, जो अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे आणि तो काय जरांगेंनी सुरू केला असा अजिबात नाही, अनेक वर्षांपासूनचा मुद्दा आहे. पण हा जो मुद्दा आहे की मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, ज्यांना खरोखर गरज आहे त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, तो मुद्दा कुठेतरी भरकटून गेला, तो कुठेतरी हरवलेलाच आहे आणि नको ते मुद्दे जे आहेत ते जरांगे रोजच्या रोज घेऊन येऊ लागले. मग Devendra Fadnavis आंना लक्ष्य करणं, छगन भुजबळांना लक्ष्य करणं, भारतीय जनता पार्टीचे उमेदवार पाडू, सरकारचे उमेदवार पाडू, आमचे उमेदवार उभे करू, अशा पद्धतीची भूमिका त्यांनी घ्यायला सुरुवात केली. किंवा त्याच्या आधी आपण पाहिलं की अनेक लोकांना गावामध्ये बंदी घालण्याचा प्रकार झाला. गावामध्ये जर तो आमदार असेल किंवा मंत्री असेल तर त्यांना बंदी घालायची, त्यांना रस्त्यातच अडवायचं, त्यांचा ताफा अडवायचा, हे सगळे प्रकार सुरू झाले. शिवीगाळ सुरू झाली. अत्यंत घाणेरडी अश्लाघ्य भाषा जी आहे ती जरांगेंनी वापरलेली आहे. या भाषेचा कोणी समर्थन करणार नाही. म्हणजे मराठ्यांच्या या आंदोलनातले जे कोणी कार्यकर्ते समर्थक असतील किंवा समर्थक नसतील, भले आंदोलनामध्ये येत नसतील, पण जे बघतायत ते आंदोलन त्यांनाही याचं समर्थन करावं असं वाटणार नाही. इतकी घाणेरडी भाषा जी आहे, म्हणजे वैयक्तिक पातळीवर जाऊन वैयक्तिक तुमचा काहीतरी त्यांच्याशी शत्रुत्व आहे, द्वेष आहे, तो सूड आपल्याला उगवायचा आहे किंवा आपल्याला कोणीतरी सांगतंय यांच्यावर तुम्हाला टीका करायची आहे, असंच जणू का एक चित्र जे आहे ते जरांगेंच्या सगळ्या बोलण्यातून वक्तव्यातून दिसू लागलं होतं. आणि त्यातून मग अर्थातच लोकांमध्ये हा संदेश पोचतो. शेवटी मराठे जे आहेत ते काय अडाणी नाही आहेत, त्यांच्यासमोर काही आपण बोललं की ते ऐकून घेतील, काही समर्थक टाळ्या वाजवतील, शिट्या वाजवतील, समर्थनही करतील, काही राजकीय लोक जे आहेत तेही समर्थन करतील जरांगेंच्या भाषणाचं, वक्तव्याचं, की बरं झालं फडणवीसांना लक्ष केलं, भुजबळांना लक्ष केलं किंवा भारतीय जनता पार्टीला लक्ष केलं. पण सर्वसाधारण मराठा समाज जो आहे तो काय दुधखुळा नाहीये. त्यातलेही अनेक लोक हे चांगले सुशिक्षित आहेत, व्यवसायामध्ये चांगली त्यांनी कामगिरी केलेली आहे, आपापल्या पेशामध्ये त्यांनी यश मिळवलेलं आहे, असेही मराठे आहेत. त्यामुळे त्यांनाही भाषा आवडणं शक्यच नाही. आणि शेवटी ही भाषा वापरल्यामुळे एक माणूस जर मराठ्यांचं नेतृत्व करतोय असं दाखवतोय, तर त्याच्यामुळे त्याच्यावर त्या समाजाची, त्या वर्गाची प्रतिष्ठाही अवलंबून असते. ती व्यक्तीच जर वेड्यासारखं वागायला लागली, वाईट साईट बोलायला लागली, अपशब्दांचा वापर करायला लागली आणि मर्यादांचं उल्लंघन करायला लागली, तर स्वाभाविकच मराठा समाज जो आहे त्यांनाही कुठेतरी वाटायला लागतं की ही तर आपली प्रतिष्ठा याच्यामध्ये धुळीला मिळते. कारण सगळ्यांचा दृष्टिकोन जरांगेंच्या बाबतीत काय बदलेल तो बदलेल, त्यांना त्याची कदाचित फिकीर नसेल, पण मराठा समाजातल्या लोकांना ते फिकीर असते. उद्या चार लोकांमध्ये जाऊन सांगताना मी मराठा समाजाचा आहे, तर जरांगे तुमचे बघा कशा पद्धतीने बोलतायत, मराठा समाजाचं प्रतिनिधित्व करतायत, आणि हे ऐकून घ्यावं लागत असणार मराठ्यांना. याचं तर भान जरांगेंना अजिबातच नव्हतं. आणि त्यातून अनेक मराठे जे आहेत ते नाराज झालेले असतील ते, आणि अनेक असे नेते जे मराठा आंदोलनाशी जोडले होते आज आपल्याला त्यांची नावही दिसत नाहीत. अनेकांनी टीकासुद्धा केली की जरांगे ज्या पद्धतीने वागतायत, जे स्वतःच एकतर्फी निर्णय घेतायत, सगळं आंदोलन स्वतःकडेच ठेवून दिलेलं आहे, त्यामुळे अनेक मराठे जे मराठा आरक्षणाचे समर्थक होते ते वेगळे झाले, बाजूला पडले आणि निघून गेले बाजूला.
अनेक लोकही असे असतील जे अगदी सुरुवातीला ज्या वेळेला जरांगेंचं आंदोलन भरात होतं त्यावेळेला मोठ्या संख्येने लोक येत होते. काही अगदी 100 एकरची जागा घेऊन तिथे मोठमोठ्या सभा होत होत्या. त्या सभा आता का होईनाशा झाल्या? तर लोकांचं समर्थन कमी होत गेलं. कारण का ही भाषा जी आहे ती, हा जो एक ॲटिट्यूड असतो माणसाचा, ही जी एक प्रवृत्ती असते की आता काय माझ्या पाठीशी लाखो मराठे आहेत, एक मराठा लाख मराठा, म्हणजे आता मी कोणालाही फडणवीसांना काय शिव्या घातल्या, भुजबळांना काय शिव्या घातल्या, भाजपचं सरकार काय पाडण्याची भूमिका घेतली किंवा उमेदवार पाडण्याची भूमिका घेतली तर लाखच्या लाख मराठे माझ्यासोबतच राहतील. हा जो चुकीचा समज त्यांनी करून घेतला त्याच्यामुळे आज ही वेळ त्यांच्यावर आलेली आहे. सर्वसामान्य मराठा जो आहे त्यालाही अपेक्षा नाही, त्यांना आरक्षण हवंय नक्कीच, की आपल्या समाजातल्या ज्या लोकांना, जे गरीब आहेत, ज्यांना निकड आहे आरक्षणाची, त्यांना ते मिळालं पाहिजे, त्यांची भूमिका आहे. पण त्यासाठी अशा पद्धतीने आंदोलनाला वळण देणं, राजकीय वळण देणं आणि मराठा आरक्षण बाजूला पडून ते आंदोलन दिशाहीन होणं हे कोणालाही पटलेलं नाही आणि पटणारं नाही. त्यातून मग ते समर्थक जे आहेत ते हळूहळू पांगत गेलेले आहेत. दुसरी गोष्ट, आत्ता Sharad PAwar आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट झाली. गेल्या अनेक दिवसांपासून सरकारकडून हे सांगण्यात येत होतं की विरोधी पक्षांनी भूमिका घ्यावी की ओबीसीच्या कोट्यातून हे आरक्षण द्यावं की न द्यावं. पण विरोधी पक्ष काहीच बोलायला तयार नाही. ते म्हणत होते तुम्ही आता द्यायचं ठरवलेलं आहे, तुम्ही आश्वासन दिलेलं आहे जरांगेंना किंवा मराठा समाजाला, तर तुम्हीच द्या आरक्षण. पण भूमिकाही महत्त्वाची होती, कारण जरांगेंची मागणी ती होती की ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण मिळालंच पाहिजे आम्हाला. त्याबद्दल महाविकास आघाडीतले ओबीसी नेते हे गप्प बसून होते, ते बोलायला तयार नाहीत. आणि म्हणून शेवटी Sharad PAwar आणि एकनाथ शिंदे यांची भेट झाली, त्यांच्याशी बोललेले आहे की तुम्ही या संदर्भात काय ती भूमिका मांडली पाहिजे, महाविकास आघाडीचे तुम्ही प्रमुख नेते आहात. आता त्या भेटीमध्ये काय झाले काय समोर आलेलं नाही, पण स्वाभाविकच शरद पवारांना जेव्हा भेटलेले आहेत एकनाथ शिंदे, त्याचा अर्थ हाच आहे की ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण मिळावं असं त्यांनाही वाटत नाहीये, पण ते स्पष्ट भूमिका घेत नाहीत. पण आता जर एकनाथ शिंदे त्यांना भेटले तर याचा अर्थ त्यांना ती भूमिका घ्यावी लागणार हे जरांगेंना कळलं. म्हणजे याचा अर्थ सरकार तर तुमच्या बाजून नाहीच आहे असं तुमचं म्हणणं आहे, सरकार तर आपल्याला मराठा आरक्षणाला साथ देत नाही असं तुमचं म्हणणं आहे जरांगेंचं. पण आता विरोधी पक्षही ठाम भूमिका घेत नाही, जरांगेंच्या पाठीशी उभा राहत नाही, हे स्पष्ट व्हायला लागलं. आणि शरद पवारांशी झालेल्या भेटीनंतर तर त्यावर शिक्कामोर्तब झालं. आणि म्हणूनच आपण पाहतोय गेल्या अनेक दिवसांपासून सरकारने कुठेही जरांगेंच्या आंदोलनाला समर्थन दिलं नाही किंवा तिथे प्रतिनिधी पाठवले, त्यांच्या सतत बोलणी करतायत किंवा त्यांचं महत्त्व वाढवलं जातंय, महत्त्व दिलं जातंय त्यांना, हे कुठेही झालं नाही. कारण त्यांना कळलं हे जे आंदोलन आहे आरक्षणाचं, हे आंदोलनात भरकटलेलं आहे. जरांगे हे जाणीवपूर्वक त्याला राजकारणाची दिशा देत आहेत.
आणि मराठ्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून तो निशाणा भारतीय जनता पार्टी, महायुती यांच्यावर साधला जातोय हे कळतंय आता लोकांना. त्यामुळे जरांगेंची दखल घेण्याची अजिबात आवश्यकता नाही, हे सरकारला पुरतं कळलं. त्यामुळे कोणताही प्रतिनिधी पाठवण्यात आला नाही. जे आधी आपण पाहिलं अनेक वेळेला पाठवले गेले प्रतिनिधी, बोलत होते, तासन तास ती बोलणी होत होती, टीव्हीवर दिसत होतं, ते वातावरणच संपून गेलं, बंदच झालं, ती प्रथाच बंद करून टाकली. आणि त्यात Eknath SHinde आणि शरद पवारांची भेट झाल्यानंतर आता विरोधी पक्ष सुद्धा आपल्या पाठीशी उभे राहणार नाहीत ही खात्री जरांगेंना पटली. आणि विरोधी पक्षाने सुद्धा गेल्या काही दिवसांमध्ये अजिबात मराठा आरक्षण हा शब्द सुद्धा काढलेला नाही किंवा जरांगेंबद्दल सुद्धा ते समर्थन करणारी कोणती भूमिका व्यक्त करत नाहीयेत. हे सगळं बघितल्यानंतर सगळं जे चित्र आहे आजूबाजूचं, यावरनं त्यांना लक्षात आलं की सोशल मीडियावर आपण जी भाषा वापरतोय, जरांगे जी भाषा वापरतायत त्यावर सोशल मीडिया प्रचंड टीका होते, इतर सुद्धा माध्यमातून टीका होते, सर्वसाधारण जनमानसामध्ये सुद्धा त्यावर टीका केली जाते, लोकांना आवडत नाहीये. मराठ्यांमधले सुद्धा लोक जे आहेत, जे आंदोलनाचे समर्थक असतील त्यांनाही आवडत नाहीये. आणि त्यातून जे लोकसमर्थन आहे, जे मराठा आंदोलनाचे समर्थक असतील, प्रत्यक्ष मराठा असतील, मराठेतर सुद्धा असतील ज्यांचं समर्थन असेल, असे सगळेच लोक, ओबीसी सुद्धा, त्यांचं सुद्धा मराठा आरक्षणाला समर्थन होतं, पण ते सुद्धा आता त्याच्यापासून लांब झालेले आहेत. मराठा समाजातले लोक लांब होत गेले, विरोधी पक्ष सुद्धा आता त्यांनी सुद्धा हात वर केलेले आहेत. आणि अशा सगळ्या परिस्थितीत लोकसमर्थनच हरवलेलं आहे. तर आता काय करायचं, आता आंदोलन करून काय उपयोग नेमका, कोण लक्ष देणार आपल्याकडे? म्हणून आता जरी जरांगे म्हणत असले की यांनी मला सलाईन लावलं, माझे हातपाय पकडून सलाईन लावलं, त्यामुळे आता हे सलाईन लावलेले असताना उपोषण काय करणार, हे जे ते म्हणत असले तरी खऱ्या अर्थाने लोकसमर्थनाचं जे सलाईन त्यांना होतं, ज्या सलाईनवर त्यांचं आंदोलन चालू होतं, त्यांना हुशारी येत होती, लोकसमर्थनाचं सलाईन जे आहे तेच आता काढून घेतलेलं आहे लोकांनीच. आणि त्यामुळे आता जरांगेंचं आंदोलन हे ढेपाळलं. ही त्याची कारणं असू शकतात. तुम्हाला या व्यतिरिक्त काय वाटत असेल तर तुम्ही जरूर कळवा. आमचा हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.